तर मित्रांनो, कालच्या व्हिडिओला खरोखरच खूप चांगला प्रतिसाद तुमच्याकडनं मिळाला. म्हणजे कालचा व्हिडिओ म्हटल्यानंतर खरोखरच चांगले व्ह्यूज येतात, तर सगळेजण पूर्ण व्हिडिओ बघतात, लाईकही येतात. त्याचप्रमाणे खरोखर मला खूप आवडलं की कालच्या पार्ट 1ला तुम्ही एवढा सपोर्ट केलात ना, भरभरून सपोर्ट केलात, त्याबद्दल खरोखरच तुमचा मी आभारी आहे. आणि हा पण व्हिडिओ आहे तो पार्ट 2 आहे, याच्यामध्ये पण खूप गमती जमती आणि भारी असे क्रीडा प्रकार आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. खरोखरच हा व्हिडिओ तुम्ही एन्जॉय कराल. पार्ट 2 आहे, लक्षात ठेवा. तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव अभिजित आणि पुन्हा एकदा मालवण एक स्वर्गच्या नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, जास्त वेळ नाही घेता लगेच व्हिडिओला चालू करतोय, कारण ह्या काल्याच्या व्हिडिओची एक्साइटमेंट सगळ्यांनाच असते. एरवी झाल्या मी पार्ट 1मध्ये सगळं टाकत असतो, पण आज या वेळेला खूप मोठा व्हिडिओ होईल म्हणून दोन पार्टमध्ये आपण सगळं करतोय. तर व्हिडिओ कंटिन्युअसली पहा, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला भेटूया व्हिडिओच्या एंडिंगला. तर मित्रांनो, पार्ट 1च्या चांगल्या प्रतिसादानंतर पुन्हा एकदा पार्ट 2मध्ये आपलं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आणि मित्रांनो, हे जे सगळे खेळ आहेत ना, ते आपण शाळेमध्ये खेळायचो. हा जो खेळ चालू आहे, आईचा रुमाल हरवला, अतिशय मजेशीर प्रकारे आमच्या गावामध्ये खेळला जातो. म्हणजे बघा, जो आईचा रुमाल हरवला म्हणतोय आणि गोल गोल जो फिरतोय माणूस, त्याच्या हातामध्ये एक रुमाल आहे. म्हणजे तो रुमाल म्हणजे आमच्या इथे एक चाबूक देतात आणि जो भेटेल, जर पळताना कोण भेटला तर त्याला मारायचं. छोट्या ऑरेंज टी शर्टवाला, त्याच्या हातामध्ये रुमाल आहे आणि रुद्र जो आपला आहे तो पळतोय. थोडीशी गंमत होते इथे बाईने, आणि बघा दोन धपाटे खाल्लेत मस्तपैकी. पण त्याच्या वडिलांनी त्याला सांगितलं की मारू नकोस, आणि आता तो कोणाच्या मागे टाकतोय हे बघायचं आहे. अतिशय चपळ असा हा खेळाडू आहे, बघायचं आहे, आपला खेळ दाखवतोय. आता हा कोणाच्या मागे टाकेल आणि त्याने कोणाच्या मागे टाकलाय? अरे यार, याचं नाव मी विसरलो खरोखरच. हा पण एक जबरदस्त आहे, भारी आहे हा छोटू. बघा मारतोय, बघा मारतोय बघा. आणि हा चाबूक ओला असतो मित्रांनो, लागतो, पण हा जो बनवला आहे तो हलका आहे खूप, त्याच्यामुळे लागणार नाही.
पण मित्रांनो, आपण जसं जसं पुढे जाऊ तसं तसं या गेमची मजा पण वाढेल आणि अजूनही बरेचसे गेम बाकी आहेत. मेन म्हणजे मोठ्यांचा आईचा रुमाल हरवला हा गेम बाकी आहे. त्यानंतर लहानांचा मेंढरांचा खेळ बाकी आहे, त्याच्यामध्ये तर भयंकर मजा येणार आहे. आणि त्यानंतर होणार आहे मोठ्यांचा मेंढराचा गेम, ज्यासाठी आपण दरवर्षी उत्सुक असतो सगळेजण, ते सगळे गेम आपल्याला यामध्ये बघायला मिळणार. तर निनादच्या मागे टाकला आहे आणि छोटू बघा, छोटूनं जागा पण पकडली आहे. नो चान्सेस मारण्याचे. आता त्याला गोल फिरावा लागेल आणि कोणाच्या तरी मागे रुमाल टाकावा लागेल. बघूया निनाद कोणाच्या मागे टाकतोय. आईचा रुमाल हरवला, तो मला सापडला, लहानपणीच्या आठवणी. आणि परीच्या मागे टाकलेला आहे आणि एक खाल्ला आहे धपाटा मस्तपैकी. परीला थोडासा सपोर्ट झाला बाहेरून. आता बघूया परी कोणाच्या मागे रुमाल टाकते आणि कोणाच्या मागे टाकलाय, कोणाच्या मागे टाकलाय नाव मला माहिती नाही यार, हिचं नाव मला माहिती नाही. नक्कीच नेक्स्ट टाईममध्ये या चुका सुधारण्याचा मी प्रयत्न करेल, कारण छोटी छोटी मुलं आहेत, नावं लक्षात राहत नाही, त्याच्यामुळे सगळ्यांचीच नावं घेणं शक्य नसतं. तरी पण ही जी मुलगी आहे ना येलो टी शर्टमध्ये, तिच्या हातामध्ये रुमाल आहे, तिने खूप चांगला खेळ आतापर्यंत तरी दाखवला आहे. बघूया आता. आणि परत कोणाच्या तरी मागे टाकलेला होता रुमाल, हा देऊलकरच्या मागे टाकलेला होता रुमाल. आता बघूया देऊलकर कोणाच्या मागे टाकते आणि आपल्याच भावाच्या मागे टाकला यार. आणि गोल धावून पळाली. वा, खूप छान, खूप छान. मित्रांनो, हे गेम खरोखरच एक आठवण राहील. आणि गावची मुलं आहेत, आजकालची मुलं आहेत ती जास्त करून मोबाईलमध्ये असतात, पण आमच्या गावची मुलं जी आहेत ना, मला खरोखरच अभिमान वाटतो या अशा खेळांमध्ये सहभागी होतात आणि आपला खेळ दाखवतात. खरोखरच हे घेण्यासारखं आहे मित्रांनो. आजकालची मुलं जी मी बघतोय ना, तर चिन्मय फोंडबाच्या हातामध्ये चाबूक आहे, बघायचं आहे कोणाच्या मागे टाकतोय, बघूया. आईचा रुमाल हरवला, तो मला सापडला. निनादच्या मागे टाकलेला आहे रुमाल. आणि निनाद पण खूप डेंजर भारी खेळाडू आहे, तो पकडून पकडून मारेल. अरे रे रे, त्याला गेम झाला यार. 1 2 3 4, 4 फटके बसले, 4 फटके बसले. हा निनाद काय थांबायचं नाव घेत नाही बघा. भारी निनाद सावजी आपला गेम दाखवलाय, खूप सुंदर. मुलं पण बघा किती खुश आहेत. आणि आता आईचा रुमाल हरवला, मुन्नाभाईच्या हातामध्ये रुमाल आहे. मोठ्यांचा गेम चालू झाला आहे, आता खरोखर ट्विस्ट येणार आहे गेममध्ये. आणि बघायचं आहे कशा प्रकारे मोठी मोठी जे आपले आहेत ते आपला गेम धावतो. पांडू सावजीच्या मागे टाकलाय, धावतोय बाबा, एक तरी नाही.
सुदैवाने वाचवला, कारण पांडूला भयंकर स्पीड आहे आणि पांडूने भाईच्या पाठीमागे टाकला आणि भाईने मधून एंट्री केली, कारण माझ्या मते पांडूला मारायचा पुरेपूर प्लॅन आहे. आणि तिकडे राहुल त्याला अडवत होता, पण नक्कीच नक्कीच खूप छान. आता बघूया भाई कोणाच्या मागे टाकतोय रुमाल. इथे बघा केशव पाणी मारायचं काम करतोय. उत्साह कायम राहायला पाहिजे म्हणून हे पाणी आहे. आणि याने टाकलाय पाटील, आपला छोटा पाटील, ज्याने याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये खूप छान कामगिरी केली होती आपल्या संघासाठी कबड्डीमध्ये, तोच. याचं पण नाव मला माहिती नाही, त्यामुळे माफ असावं. त्याचं आडनाव पाटील, हेमंत पाटील यांचा सुपुत्र, आमच्या गावातील. हा खूप छान कबड्डी खेळतो. आता आईच्या रुमाल हरवलामध्ये कशा प्रकारे आपला परफॉर्मन्स दाखवतोय हे बघायचं आहे. आणि तो आता कोणाच्या मागे रुमाल टाकेल ते बघायचं आहे. श्रीकांतच्या मागे नाही, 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 जयच्या मागे टाकला. जय लाड मस्तपैकी प्रयत्न केला पण त्याला यश नाही आलं. आता बघूया पुढे जाऊन काय होतं. केदार कुडाळकर, के के या नावाने प्रसिद्ध असलेला हा आमचा जैनवन संघाचा खेळाडू. आणि थोडासा स्लिप झाला, पाण्यामुळे थोडासा प्रॉब्लेम, चिडतोय बघा, पण चिडून मित्रा काय होणार नाही, ते काला आहे, त्याच्यामुळे अशा छोट्या मोठ्या गोष्टी होत राहतील. दुर्लक्ष करा आणि आपला खेळ चांगल्या प्रकारे खेळा. आता बघूया काहीतरी वेगळा प्लॅनिंग आहे. <laughs> इथे बघा छोटी मंडळी आमची किती मस्त मजा करते. भाईच्या मागे परत केदारने टाकलाय आणि भाई बघूया आता, बघूया काय होतंय ते. थांबलाय जागेवरतीच आणि केदारही थांबलाय, कारण त्याला माहीत आहे त्याचा वळा गेला तर नक्कीच एखादा धपाटा बसेल. आणि हा जो मित्रांनो चाबूक आहे ना मित्रांनो, तो भिजला की खूप लागतो, याचा अनुभव पुरेपूर असणार सगळ्यांना. रूप अक्षय पाटीलच्या मागे रुमाल टाकलाय भाईने आणि बघूया अक्षयला काय तो भेटणार नाही, कारण भाई खूप लहान असल्यापासून हा खेळ खेळत आलाय आणि त्याच्याकडे तेवढी कलात्मकता आहे की तो स्वतःचा बचाव करू शकेल. आता बघूया अक्षय पाटील निहाल आडकरच्या मागे चाबूक टाकला होता, पण त्याला पण यश नाही. एक तरी कोणतरी भेटायला पाहिजे होता, त्याशिवाय गेममध्ये मजा नाही येत आहे, कारण अजूनपर्यंत एकालाही मोठ्यांमध्ये कोण शिकार मिळालेली नाही आहे. तर बघूया आता पुढे पुढे काय होतंय. देवीदासच्या मागे टाकलं नाही, सॉरी, चेतन सावंत च्या मागे निहालने रुमाल टाकला होता. तर चेतनचा हातामध्ये रुमाल आहे, तर बघूया. आणि त्याने टाकला देवीदासच्या मागे. बघूया काय होतंय, बघूया काय होतंय. मधून रस्ता काढलाय पण मार खाणार नाही. पण देवीदास बघा ना आई, तर देव काय होतंय बघूया. मधून मधून रस्ता काढून बोलतोय. माझ्या मते इथे हा गेम एंड होईल असं मला वाटतंय. तर बघूया पुढे. पकडून पकडून मारतोय यार, उड्या मारून मारून मारतोय, उड्या मारून मारून मारतोय. ए हे बघ, हे बघ, हे बघ चेतन, बस इथे हा गेम संपतोय. आता कहाणी में ट्विस्ट, जबरदस्त गेम, आपला सगळ्यांचा आवडता गेम मेंढरांचा खेळ आलेला आहे. आणि आज बघूया जास्तीत जास्त मार्क कोण खातोय. एवढाच ताकदवर आपला पाटील खूप जबरदस्त आपला खेळ जेव्हा तेव्हा दाखवत असतो. आता मेंढरांच्या खेळामध्ये बघूया कोण मिळालंय समोर. केदार कुडाळकर एक चाबूक बसलाय, बाप रे. पण इथे बघा काय झालंय, इथे काय झालंय बघा. एक मेंढराला खेचून बाहेर काढलं, कारण तो पडलाय, स्लिप झालाय. परत मेंढरांना राहावं लागेल आणि परत नवीन सुरुवात करावी लागेल. बघा इथे ओढण्याचा प्रयत्न होतोय. हेमंत कवटकरमध्ये आलाय, हेमंत कवटकरमध्ये आलाय. बघायचा एक फटका बसलाय, जबरदस्त जबरदस्त. हेमंत रागामध्ये पुन्हा एकदा 2 3. गिरीश इथून मारतोय, पाटील तिथून मारतोय. बघूया हेमंत पण मागे हटणार नाही. आज कॉन्फिडन्स, फुल कॉन्फिडन्सली आलाय हेमंत मैदानामध्ये. खूप जबरदस्त कॉन्फिडन्स घेऊन आलाय. बघूया काय होतंय आज, अजून कोणाला मार मिळतोय. हेमंत पुन्हा एकदा आलाय, पुन्हा एकदा प्रयत्न, प्रयत्न आणि फक्त प्रयत्न. आज तू कितीही मार पण मागे हटणार नाही असं हेमंत म्हणतोय. बघूया या साईडने पण काही जण प्रयत्न करतायत. तिथून पांडू सावजी आहे, त्याच्या बाजूला देवीदास दिसतोय. तिथून राज आडकर, बाबू आडकर, भाई पराडकर, इथून दीप मुंबरकर आपल्याला दिसतोय. विक्रम आडकर दिसतोय स्क्रीनवरती. आणि पुन्हा एकदा खेचण्याचा प्रयत्न झाला होता. ओ पाय स्लिप होतो, पाय स्लिप होतो. थोडासा चिखल असल्यामुळे पाय स्लिप होतो. त्याच्यामुळे आपला जो मेंढपाळ आहे, गेल्या वर्षीचा मेंढपाळ जो होता तो रमेश देऊळकर होता. खरोखरच त्याला आज मिस करतोय आज, कारण तो आज काही कारणास्तव येऊ शकला नाही आहे.
खरोखरच रमेशची आठवण येते. आणि इथे बघा हेमंतला 2-3 फटके ते पडलेले होते, तरी पण तो मागे हटणार नाही. हेमंत पुढे आहे, बाबूने मागून पाय पकडलाय.
बघायचं इथून राहुल आडकर आलाय. आता भिडणार म्हणजे भिडणार म्हणतोय. एक फटका खाल्लाय, बघूया. दोन फटके, तीन, अजून किती खातोय. जेवढं मारायचं तेवढं मार मित्रांनो, हीच तर काल्याची मजा आहे. आज मारलेला उद्या दुखत नाही, पण हीच खासियत आहे. 10-12च्या वर फटके खाल्लेत पण नाही सोडणार नाही या इराद्याने. पुन्हा एकदा शेवटपर्यंत कोण टिकून आहे हे बघायचं आहे. शेवटपर्यंत भाई परळकर टिकून आहे. आणि ते लहान मुलांची मेंढरांचा खेळ चालू होते, बघूया. आचरेकर वर्सेस आचरेकर. जो चाबूकवाला आहे तो ओमकार आचरेकर आणि त्याचा छोटा भाऊ ऑरेंज टी शर्टमध्ये तो खेचण्याचा प्रयत्न करतोय. त्याला सपोर्ट करायला यायला पाहिजे कोणतरी, तरच होईल. तिथून राज सावजी बघायचं पकडलंय. इथून निनाद सावजी, निनाद आडकर, इथे देऊलकर दिसतोय. बघायचंय कशा प्रकारे मेंढरांचा खेळ होतोय की नाही, कारण हा चाबूक खूप जबरदस्त आहे. निनादच्या एक बसलाय, आचरेकरच्या दोन बसलेत आणि एक मेंढरू एकाला काढलंय बाजूला आणि जबरदस्त झालेला खेळ. इथे खेळ हा संपतोय आणि आता आपण करणार आहोत गोपाळ काळातले जे 10 अवतार असतात ते आता आपण बघणार आहोत. सगळं दाखवणं शक्य होणार नाही, पण जेवढं होईल शक्य तेवढं आपण तुमच्यापर्यंत पोहोचवेन नक्कीच. आणि इथे बघा चिखलामध्ये रंगवायला सुरुवात झालेलीच आहे. गिरीशला घेतलं आहे पहिलावरती. तर मित्रांनो रिक्वेस्ट एवढीच आहे, या व्हिडिओच्या माध्यमातून जास्तीत जास्त लाईक करून जास्तीत जास्त मित्रांपर्यंत आपल्या गावच्या या रीतिरिवाज परंपरा ज्या आहेत, ते आपले सण आहेत, उत्सव आहेत, सगळ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करावं. एक लाईक करून आम्हाला प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न करा. जे नवीन आलेत त्या सगळ्यांनी सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचतील.
अवतार करूया.
सातवा अवतार रघुनंदन, रावण सीता नेली चोरून. सातवा अवतार रघुनंदन, रावण सीता नेली चोरून. रामे रावणासी मारून, विभीषण राज्य देऊन. रामे रावणासी मारून, विभीषण राज्य देऊन. 10 अवतार गायन मौजेने, माझे रंगले मन. 10 अवतार गायन मौजेने, माझे रंगले मन.
अवतार गायन मौजेने माझे रंगले मन. अवतार गायन मौजेने माझे रंगले मन.
गोपाळ हो, आता प्रभू रामचंद्रांचा रामबाण काढायचा, धनुष्याला लावायचा, हा, आणि प्रत्यंचा अशी खेचायची. हा, रावणाचा वध. गोविंद राधे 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 गोविंद गोविंद राधे. राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. हा, आता आठवा. नववा अवतार बौद्धाचा, तारक हरिभक्ताचा. नववा अवतार बौद्धाचा, तारक हरिभक्ताचा. विटेवरी उभा साचा, माझे रंगले मन. विटेवरी उभा साचा, माझे रंगले मन.
माझे रंगले मन. दहा अवतार गाईन मौजेने माझे रंगले मन. दहा अवतार गाईन मौजेने माझे रंगले मन.
अवतार गाईन मौजेने माझे रंगले मन. अवतार गाईन मौजेने माझे रंगले मन.
हो, आता कोणती करायची? विटेवरी उभा कटेवरी हात, काय मौजेचा पंढरीनाथ.
विटेवरी उभा कटेवरी हात, काय मौजेचा
विटेवरी उभा कटेवरी हात, काय मौजेचा पंढरीनाथ.
विटेवरी उभा कटेवरी हात, काय मौजेचा पंढरीनाथ.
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 विटेवरी उभा कटेवरी हात, काय मौजेचा पंढरीनाथ. विटेवरी उभा कटेवरी हात, काय मौजेचा पंढरीनाथ.
उभा कटेवरी हात, काय मौजेचा पंढरीनाथ. विटेवरी उभा कटेवरी हात, काय मौजेचा.
आता मित्रांनो फायनली दही वाटपाचं काम चालू केलेलं आहे. गिरीश ग्लास वाटतोय सगळ्यांना. आणि आमच्या इथे अशी हातामध्ये देण्याची परंपरा नाही आहे किंवा तोंडामध्ये ओतण्याची परंपरा नाही आहे, पण ते प्रत्येकाला व्यवस्थित मिळावं म्हणून सगळ्यांच्या हातामध्ये ग्लास देतात आणि पद्धतशीर एक वाटप असतं. परेश फोंडबा दही वाटप करताना दिसतोय आपल्याला. आणि दरवर्षी असतं, खूप चांगलं सहकार्य असतं सगळ्यांचं आणि सगळ्यांच्या सहकार्यामुळेच हे शक्य होतं मित्रांनो. मित्रांनो यावर्षी एक जवळपास 150 लिटरच्या आसपास दही होतं या संपूर्ण कार्यक्रमासाठी. इथे बघा, आमच्या गावामध्ये जेवढे कार्यक्रम होतात तेवढ्या कार्यक्रमांमध्ये ज्यांचा महत्त्वाचा हात असतो ते ज्ञानेश्वर पराडकर आपल्याला लाहे वाटताना दिसत आहेत. प्रत्येकाच्या ग्लासात दही आणि लाहे टाकतायत. तर खूप मस्त मजा येते. आपला मित्र केशव फोंडबा दह्याचा पुरेपूर आनंद घेतोय.
तर मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असेल सगळ्यांनी सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत कंटिन्यू येत राहतील. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.